बाळासाहेबाला संपूर्ण भाग हा हे गावच नव्हे, संपूर्ण भाग हा बाळासाहेबाच्याच पाठीमागे राहणार आहे आणि बाळासाहेबाच्याच पाठीमागे आहे.
कोरोना काळामध्ये बाकीचे विरोधकातले नेते गावामध्ये एकदा सुद्धा आले नाहीत, पण बाळासाहेब एक सात आठ वेळा येऊन गेले. पुन्हा
बाकीचे कारखाने आहेत विरोधकांचे, ते ते सुद्धा त्याची तुलना करा आणि बाळासाहेबांच्या कारखान्याची सुद्धा तुलना करा. त्यामुळे शेतकरी हा फार बाळासाहेबांच्या कारखान्याच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांची प्रगती होती या.
टार्गेट करता त्या विरोधकांना टेम्पो कुणी आणली आणि कुणी तयार केली हेच मुळात माहीत नाही.
टेंभूच्या बाबतीत तुम्हाला असं सांगायचं आहे, बाळ जरी तुम्ही जन्माला घातलं असलं तरी त्याचं पालन पोषण डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांनी, विश्वजित कदम साहेबांनीच केलेलं आहे.
ज्यात बाळासाहेबाला इथं विरोधक म्हणून शिल्लकच राहिलेला नाही आणि विरोधकाचं इथं काही चालणार नाही.
त्यावेळेला हॅट्रिक ही शंभर टक्के आहे. आणि डॉक्टर विश्वजित कदम साहेब म्हणजे तुम्हाला मी एकच सांगतो, आपला हात भारी, हाताची सात भारी, बाकी सगळं सोळा, बाळासाहेबच लय भारी.
नमस्कार, मी योगेश महाडिक, Newsimpact प्रभाव जनमताचा या आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये आता एकूण जी काही राजकीय परिस्थिती आहे त्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आपण वेगवेगळ्या गावामध्ये जातोय. आज आपण खेराडे वांगी या गावामध्ये आलो आहोत, तर इथल्या लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. आपल्या सर्वांचं स्वागत. अ, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये निवडणुकीचं जे काही एकूण वातावरण आहे त्याच्या पार्श्वभूमीवरती डॉक्टर विश्वजित कदम हे काँग्रेसच्या हात या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. तर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपल्या गावामध्ये काय परिस्थिती आहे?
या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या गावात सर्वात जास्त मतदान किंवा सर्वात जास्त लोक हे विश्वजित कदमाला साथ देणार आणि विश्वजित कदमाच्याच पाठीमागे आहेत. कारण त्यांचं कसं आहे, त्यांची कामं भरपूर आहेत. शैक्षणिक काम आहे, शेतीविषयी शेतकऱ्यांचं काम आहे, रस्त्यांची कामं भरपूर केलेली आहेत, आ- आरोग्याची कामं भरपूर केले आहेत. त्या गावाला जवळजवळ नोकरीचं कामं बऱ्यापैकी झालेले आहेत. लोकांना तरुणांच्या का हाताला काम दिलेलं आहे. तरुणांना शिक्षणाच्या बाबतीत तरी उच्चांक घातलेला आहे. यामध्ये त्यामुळे बाळासाहेबाला संपूर्ण भाग हा हे गावच नव्हे, संपूर्ण भाग हा बाळासाहेबाच्याच पाठीमागे राहणार आहे आणि बाळासाहेबाच्याच पाठीमागे आहे. त्याचप्रमाणे बाळासाहेबाचं इतकं काम आहे शैक्षणिकच्या बाबतीत. आज कोणी म्हटलं असेल पंधराशे रुपये लाडक्या बहिणीने दिलं, पण बाळासाहेबांनी पाच पाच लाखापासून पंधरा हजारापर्यंत तीस हजार पन्नास हजार ही मुलींची मुलांची फी माफी केली आहे आणि ती कायमस्वरूपीची केली आहे. त्यामुळे यांच्या पंधराशे रुपयाचा सुद्धा कवडीचा इथे उपयोग होणार नाही आणि त्यामुळं लोकांना बाळासाहेबाला इथं विरोधक म्हणून शिल्लकच राहिलेला नाही आणि विरोधकाचं इथं काही चालणार नाही. त्यामुळं शैक्षणिक झाले, टेम्पोच्या योजने बाबतीत, पाण्याच्या बाबतीत साहेबांनीच काम आहे, म्हणजे बाळासाहेबाच्या वडिलांनीच कामं फार मोठी केलेले आहेत. जलशिवाराच्या मार्गातलं जलशिवार म्हणून गाव दत्तक घेतलं होतं, त्या टायमाला लोकांच्या जमीन आडवा पाणी जिरवा ह्यात रानं सप्पे केलेले आहेत, ते बरोबर व्यवस्थित सगळे केले आहेत. त्यामुळं आज हो भाग कदम कुटुंबियाच्या सहकार्यानं जन्मही झालेला आहे, संपन्न झालेला आहे. त्यामुळे शेतीची ह्याची पाटबंधाऱ्याच्या कामाच्या बाबतीत झालं, नाला बिल्डिंगच्या बाबतीत झालं, प्रत्येक वड्याला दोन किलोमीटरच्या अंतरावर सगळे वडेच गावाच्या बाजून दोन वड्याचे सगळे दोन किलोमीटरच्या अंतरावर नाला बिल्डिंगच्या बाजून अडवून टाकलेले आहेत. काही कोल्हापूर पद्धतीचे पाटबंधारे झालेत, हे साहेबांनी केलेले आहेत. बाळासाहेबांनी रस्त्याच केले. आरोग्याच्या बाबतीत तरी कोरोनाच्या बाबतीत बाळासाहेबांनी चार चार पाच वेळा ह्या गावाला भेट देऊन अगदी रुग्णांची सेवा करून रुग्णांना काय कमी जास्त त्यांच्या घरी जाऊन त्यांची विचारपूस केली, कोणाला ऑक्सिजनची व्यवस्था, कोणाला हे जे सगळ्यांच्या व्यवस्थेचे तालुक्याच्या ठिकाणी कडेगावला त्यांनी कोरोना सेंटर स्थापन करून लोकांची अतिशय उत्कृष्ट सोय केलेली आहे. गावाला त्याच काळात प्राथमिक दवा आरोग्य दवाखान्याला त्यांनी ॲम्ब्युलन्स म्हणून त्यांच्या ह्याच्यातनं काढून दिली एवढ्या गावाला. त्यामुळे बाळासाहेबांचं अतिशय फार मोठं प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक विभागात, प्रत्येक ठिकाणी अगदी लोकांना भेटायच्यापासून लोकांच्या प्राथमिक गरजा पूर्ण करण्यापासून बाळासाहेबांनी अहोरात्र काम केलेलं आहे.
हे त्यांचं काम आहे असं तुमचं म्हणणं आहे. एकूण या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे महत्वाचे असणार आहेत, तुम्हाला काय म्हणायचं?
या ठिकाणी आता बघायला गेलं तर बाळासाहेबांचं कामच एक अं, महत्वाचं ठरणार आहे. बाळासाहेबांनी केलेलं कोरोनातलं काम असेल तर कडेगाव तालुक्यात त्यांनी प्रचंड अशी त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये गाव भेटी दिल्या त्या आणि गाव भेटीच्या दरम्यान जी लोकांना लागणारे किट असेल, आशा सेविकांना लागणारी जी मदत असेल, अंगणवाडीला सेवेला लागणारी जी मदत असेल, म्हणजे गावोगावी ज्या ठिकाणी कोरोना होता ते आपण बघितलं की एका घरातून दुसऱ्या घरात लोक जात नव्हते आणि त्या त्यावेळी ज्यावेळी लागणारे जे साहित्य आहे, जे लागणारे किट असेल, दवाखान्याची जी सोय असेल आणि जे कोविड सेंटर आहे ते जागोजागी त्यांनी उभे करून जी लागेल ती मदत केलेली आहे. हा भाग कोरोना झाला. दुसरा भाग म्हणजे पलूस पलूस भागामध्ये कृष्णाकाठची जी गाव आहे त्या गावामध्ये जे पूरपट्ट्याची येणारी जी गाव आहेत त्या ठिकाणी लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलं होते, कोणाच्या वस्तीमध्ये पाणी शिरलं असेल, त्यावेळी बाळासाहेबांनी तिथे जाऊन तुमच्या एन डी आर एफच्या जवानांना प्रचारण करून त्या ठिकाणी जे भिलवडी गाव सारखं आहे त्या भिलव भिलवडी गावचं मी उदाहरण देतो. त्या त्यावेळी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. N D N D R एफची team बोलवून त्या ठिकाणी स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी भिलवडी सारखे असतील, अंकलखोप सारखे असतील, पुणदी पुन जे गाव आहे ही लोक त्यांनी स्वतःहून त्या ठिकाणी बाहेर काढ काढलेले आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा त्यांची राहायची सोय असेल, त्यांना लागणारे धडक कपडा असेल, अन्न अन्नधान्य असेल, ती ही सगळी व्यवस्था त्या ठिकाणी त्यांनी पुरवलेली आहे. त्यांची जनावरे असतील त्या जनावरांचा सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी नियोजन अगदी चाऱ्याच्या नुसार म्हणजे जे लागणारे जे त्या चारा असेल काय असेल ते सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या ठिकाणी
विश्वजित कदमांचं इथं काम आहे. एकूण डॉक्टर पतंगराव कदम साहेब आणि त्यानंतर विश्वजित कदम यांनी अं, जे गेल्या पाच सहा वर्षामध्ये जे काही कामं केले त्या कामाच्या अनुषंगाने साहेबांच्या आणि बाळासाहेबांच्या दोघांच्या कामाचा प्रभाव कितपत राहील?
प्रभाव चांगला राहील, कारण खेराडे सारख्या गावामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या शिक्षण संस्था आहे, तिथं आजपर्यंत गेटचं काम अपूर्ण होतं. बाळासाहेबांनी अभिजितदादा कदम मेमोरियल फाउंडेशनच्या माध्यमातून पंचवीस लाख रुपयाचा चेक दिला. असे विविध कामं, वाडी वस्तीवर जायला मुरमीकरण असतील किंवा कोरोना काळामध्ये बाकीचे विरोधकातले नेते गावामध्ये एकदा सुद्धा आले नाहीत, पण बाळासाहेब एक सात आठ वेळा येऊन गेले, पुन्हा विविध मदत केली. त्यामुळे साहेबांच्या माध्यमातून प्रभाव चांगला राहील.
विरोधक आपल्या मतदारसंघामध्ये एकूण कारखान्याच्या आपल्या प्रशासनाच्या बाबतीत आणि बाळासाहेबांच्या लोकसंपर्काबाबतीत प्रश्न उठवतात, तर त्याच्याबद्दल आपलं मत काय?
स्वर्गीय पतंगराव कदम यांनी आमच्या या मतदारसंघात तीन कारखाने चालू केले आहेत ऊसाचे, साखरेचे कारखाने, आणि ते सर्व कारखाने अगदी सर्वात एकदम चांगल्या प्रकारे चालू आहेत. शेतकऱ्यांना वेळेवर ऊसाचे बिल मिळतं. ऊस गेल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत ऊसाचा पहिला हप्ता येतो आणि त्याचप्रमाणे वेळेवर ऊससुद्धा नेला जातो. त्याचप्रमाणे कार कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्याची फसवणूक किंवा लबाडू लबाडपणा अजिबात केला जात नाही, गंडवागंडवी अजिबात केली जात नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा बाळासाहेबांच्या वर फार मोठा विश्वास बसलेला आहे. आणि त्याचप्रमाणे जे बाकीचे कारखाने आहेत विरोधकांचे ते ते सुद्धा त्याची तुलना करा आणि बाळासाहेबांच्या कारखान्याची सुद्धा तुलना करा. त्यामुळे शेतकरी हा फार बाळासाहेबांच्या कारखान्याच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांची प्रगती होती, या वेळेवर ऊस जाणं, त्यामुळे बाळासाहेबांना भरपूर शेतकऱ्यांचा प्रचंड सा सा साथ आहे. आणि त्याचप्रमाणे कारखाना असो, शेतीचा विभाग असो किंवा शैक्षणिक विभाग असो, शैक्षणिक विभागात सुद्धा गोरगरिबांच्या मुलांना चांगल्या प्रकारे सुविधा मिळते, चांगल्या प्रकारे व्यवस्था त्यांची केली जाते. गोरगरिबांची मुलीसुद्धा डॉक्टर होतात, वकील होतात आणि चांगल्या हुद्द्यावर काम करतात. त्याचप्रमाणे जे आपलं आरोग्य विभाग आहे, आरोग्य विभागात सुद्धा बाळासाहेबांनी भारती हॉस्पिटलच्या माध्यमातून ज्या भागाला सुविधा करून दिल्या आहेत, गोरगरिबांच्या एखादा पेशंट जरी असला तरी त्यांना बिना खर्चाचे ते उपचार केले जातात आणि त्यांची त्यांना समाधान मिळतं. अशा प्रकारे बाळासाहेबांनी सर्व क्षेत्रामध्ये, मग ते कृषी विभाग असो किंवा आरोग्य विभाग असो किंवा शैक्षणिक विभाग असो, त्या सर्व विभागामध्ये चांगल्या प्रकारे काम केल्यामुळे गोरगरिबांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळे गोरगरीब सर्व जनता, सर्व शेतकरी त्यांच्या पाठीमागे उभे आहेत. आणि बाळासाहेब
एकूण भारती विद्यापीठ, भारती हॉस्पिटल आणि सोनेरा साखर कारखान्याच्या माध्यमातून चांगलं काम आहे. पण तुम्ही मला सांगा, विरोधक हे टेंभूच्या पाण्याच्या विषयावरती आपल्याला कायम टार्गेट करतात, त्याबद्दल नक्की वस्तुस्थिती काय?
त्याची नक्की वस्तुस्थिती आहे, ते टार्गेट करतात त्या विरोधकांना टेम्पो कुणी आणली आणि कुणी तयार केली हेच मुळात माहीत नाही, कारण ते टेम्पो आणण्यात पण त्याचा जन्म पण नव्हता. हे योजना काढली एकोणीस वसंतदादा मुख्यमंत्री असताना वसंतदादांनी योजना जाहीर केलेल्या आहेत. त्या तिन्ही योजना ताकारी, टेम्पो, म्हैसाळ अशा योजना केलेल्या आणि त्या कालांतरानं राहिलेल्या राजकारणाच्या योगदान बसून राहिलेला, ज्या त्याच्यानंतर बऱ्याच काळावरती शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री झाले, त्यावेळा साहेब आमचे पहिल्यांदा आमदार झाले. आणि त्या पहिल्यांदा आमदार झाल्यानंतर साहेबांना ज्यावेळा ते कळलं की ही योजना आता लटकायला आलेली आहे, ही होणार नाही, त्यानंतर काही त्याच्यावर आर्थिकदृष्ट्या काय त्याच्यावर झालं नसल्यामुळं ती बंद झाली. पण त्यांनी हा त्यावेळा संपूर्ण पट्टा दुष्काळी होता, संपूर्ण त्यावेळा भिलवडी मतदारसंघ हा साहेबांचा संपूर्ण दुष्काळी होता. त्यामुळं त्यांनी शंकरराव चव्हाणाला कडेगाव या ठिकाणी, त्यावेळा कडेगाव तालुका नव्हता, कडेगाव या ठिकाणी आणून संपूर्ण भाग हेलिकॉप्टरनं दाखवून सगळ्या लोकांना किती गरज आहे, किती दुष्काळी भाग आहे असा त्याला जवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के हा मतदारसंघ दुष्काळाच आहे हे ज्यावेळा त्यांनी म्हटलं, त्यानंतर ह्या योजना कार्यान्वित झाल्या. त्यानंतर कार्यान्वित झाल्यानंतर मंजुरी झाल्या आणि त्यानंतर योगानं त्यांचं सरकार, काँग्रेसचं सरकार गेलं, महायुतीचं सरकार आलं. त्यावेळेला त्यांनी कृष्णा महामंडळ स्थापन केलं महायुती सरकारनं. त्यावेळेला संपतराव देशमुख साहेब नुकतेच आमदार झाले, त्यांची योजना आणली, ते आमदार किती होते दोन वर्ष, त्यामुळे त्यांनी जी आमदार योजना केली त्यांनी एकच भाषा केली होती की बाबा हे टेंभू योजना झाली पाहिजे, त्याच्यासाठी मी आमदार झालो. त्याच्यावर त्यानंतर त्यांच्या आजारपणात दुर्दैवानं त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर हे त्यांचे दोन वारस असतील ते भाषेत आमदार झाले, पण त्यांनी कधीही चुकून सुद्धा त्या टेंभू योजनेचं कधीही नाव काढलं नाही. ते कधी मंत्रालयात तरी एक पाच मिनिटं उभं राहून बोलले नाही. त्या योजना तशीच राहिली. फेर कारखाना आल्यानंतर साहेब निवडून आले, साहेब मंत्री झाले. त्या टायमाला भरभर सामग्री दिली ही ह्या कृष्णापुरी महामंडळाला दिली आणि त्या वेळात त्यांचं काम चालू झालं, मशीन बसल्या. त्यानंतर आस्ते आस्ते सगळं येऊन त्यावेळा साहेब एक सलग पंधरा वेळा पंधरा वर्ष सरपंच आमदार होते, पंधरा वेळा मंत्री होते, पंधरा वर्ष. त्यामुळं त्यांनी त्या पंधरा वर्षाच्या काळात चांगला टेम्पो लावला, लोकांना भेटून लोकांच्या जमिनी ताब्यात घेऊन लोकांना समजावून समजून संपूर्ण झाले. टेम्पो जिल्हा ओगलेवाडी, सांगली, मिरज विभागात हे टेम्पोच्या संचालनाची ऑफिस साहेबांनी तयार आणली, तिथं केली. त्यामुळं ते साहेबांच्या सहकार्यात त्या ह्याच्यात झाली, मार्गाला लागला.
टेंभूचा प्रश्न मार्गी लागला.
टेंभूच्या बाबतीत मला असं सांगायचं आहे, बाळ जरी तुम्ही जन्माला घातलं असलं तरी त्याचं पालन पोषण डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांनी, विश्वजित कदम साहेबांनीच केलेलं आहे.
त्यात.
कारण एकोणीसशे पंच्याण्णव नंतर जे आमदार आहेत ते पतंगरावजी कदम साहेब आहेत, परत विश्वजित कदम साहेब आता हे तिसऱ्यांदा त्यांची हॅट्रिक होते, यात काही शंका नाही. आणि आमच्या खेराडे वांगीसारख्या गावामध्ये बाळासाहेबांनी अतिशय ताकदीचे कामं केले आहेत. खेराडे वांगीसारख्या गावामध्ये आज पंचवीस वर्षानंतर सत्तांतर होतं, म्हणजे खेराडे वांगी गावामध्ये बाळासाहेबांनी अतिशय ताकदीनं काम केलेलं आहे. पंचवीस लाखाचं जवळजवळ खेराडेवांगी शाळेचं कंपाऊंड बांधलेलं आहे. गेली अनेक वर्ष झालं तिथल्या सत्ताधाऱ्यांनी ते कंपाऊंड कधी बांधलं नव्हतं. ते कंपाऊंड आता बांधल्यामुळं जे केंद्र हिंगणगावला आहे आता ते काही दिवस काही काल हे गेट बांधल्यानंतर ते केंद्र खेराडेवांगीला सुद्धा येऊ शकतं. म्हणजे खेराडेवांगी सारख्या गावामध्ये पाण्याची टाकी असू द्या, म्हणजे जे आता आपल्या गावगाव जनकोणाचा कार्यक्रम असेल काय असेल त्या ठिकाणी जी टाकी वापरायला भेटते ते आदरणीय मोहनदादांच्या माध्यमातून टाकी देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे प्रिंट ब्लॉक असतील काय असतील, सर्वसामान्यांचे काम असतील, जर कोणाच्या घरात घरामध्ये काय एखादी घटना घडली काय झालं तरी डॉक्टर विश्वजित कदम साहेब इथं जातीने येतात, त्यांची विचारपूस करतात, सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात. त्यामुळे ह्या वेळेला हॅट्रिक ही शंभर टक्के आहे. आणि डॉक्टर विश्वजित कदम साहेब म्हणजे तुम्हाला मी एकच सांगतो, आपला हात भारी, हाताची सात भारी, बाकी सगळं सोळा, बाळासाहेबच लय भारी.
लय भारी. एकूणच आता ग्रामपंचायतीच्या झालेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती इथं खेराडे वांगीमध्ये झालेल्या सत्तांतरणाच्या पार्श्वभूमीवरती आपण काय सांगाल की ह्या वेळच्या निवडणुकीमध्ये खेराडे वांगी गाव हे कोणाला किती मताधिक्य देईल आणि एकूण काय अंतिम चित्र असेल?
बाळासाहेबांचं काम बघितलं जातं तर या आता कालच आमच्या खेरडवांगीमध्ये कोपरा बैठक होती, तर ती कोपरा बैठक त्याचं सभेत रूपांतर झालं. बाळासाहेब काल आल्यानंतर त्यांचं जंगी स्वागत केलं आणि गावातून त्यांनी गाठी भेटी देत त्या कोपरा बैठकीमध्ये आले. तर ती कोपरा बैठक नसून मला वाटतं एक एक हजार त्या महिलांचा सभे सहभाग त्या ठिकाणी जवळजवळ शे पाचशे होता आणि पुरुषांचा सहभाग त्या ठिकाणी शे पाचशे होता. असे हजाराच्या संख्येने ती सभा झाली आणि त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचं काम आहे. आणि येत्या या निवडणुकीमध्ये आता चित्र तुम्हाला स्पष्ट होईल. आता मोजून सहा सात दिवस राहिले आपल्या मतदानाला. आता सध्याला सुद्धा बाळासाहेबाला अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे आणि बाळासाहेब या ठिकाणी जवळजवळ चारशे ते पाचशे मताचं लीड घेऊन या खेरडवांगीतून ते जाणार आहेत.
एकूणच आता आपण बघतोय की खेराडे वांगीसारख्या गावामध्ये झालेल्या कदम कुटुंबाच्या माध्यमातून जे काही विकास काम झाले त्या विकास कामाच्या पार्श्वभूमीवरती आणि टेंभू योजनेचं आपण बघितलं, ज्येष्ठांच्या कडून आपल्याला जी माहिती मिळते त्याची पार्श्वभूमी, त्यामध्ये त्याचे संकल्पना मुळात मांडली कोणी, नंतर ते पुढे योजना पुढे कशी गेली आणि त्यामध्ये कोणाचं कसं योगदान आहे ह्याचे नवीन नवीन पदर आपल्याला या निमित्तानं माहिती होत आहेत. ह्यामध्ये मतभेद असू शकतात, कोणाचे काय आपली मतं असू शकतात, पण एकूण आज आपण इथं खेराडे वांगीमध्ये ब-, ब-, एकूण परिस्थिती बघित बघितलं बघितली तर येणाऱ्या ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकूण चित्र हे विश्वजित कदमांच्या बाजूने झुकतं दिसते. गावामध्ये उत्साह चांगला आहे, तरुणांमध्ये उत्साह चांगला आहे आणि विश्वजित कदम यांच्या बाजूने हे खेराडे वांगी गावामध्ये एकूण कौल राहील अशी एकूण परिस्थिती दिसते. मी योगेश महाडिक, न्यूज इम्पॅक्टमध्ये आपल्या कॅमेरा पर्सन अनिल सक अनिल सकटसह आपण पाहत राहा न्यूज इम्पॅक्ट. धन्यवाद.